Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
भाताण गावात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चौदा वर्षापासून सलग जय हनुमान मित्रमंडळ आयोजित उपसभापती चषक क्रिकेट सामने भरवत आहे. उपसभापती चषक दोन हजार चोवीसचे आयोजन केले गेले असून यावर्षी चाळीस संघांनी यात भाग घेतला आहे. रोज आठ संघ यात भाग घेतात. या सामन्यांचे आयोजक वसंतदादा काठावळे यांनी केले. यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, सचिव शंकर वायदंडे तसेच पंचक्रोशीतील अनेक मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या क्रिकेट सामन्यासाठी पत्रकार सुनील पाटील, किरण साठे, रुपेश काठावळे आदी तरुणांनी मेहनत करून आदी तरुणांना मेहनत घेऊन सामने यशस्वीरित्या पार पाडले आहेत.
सावध पवित्रा सिंगल मिळाली इनसाइड साठी ब्रँडेड टी शर्ट आयोजकांकडून. राम सामन्यामध्ये कमबॅक केलाय. एक षटकार सामन्यामध्ये काय काय करू शकेल आणि आता प्रवाह निश्चित केलाय. दोन धावेसाठी निघाले. विनिंग कॅल्क्युलेट हा फटका बॅड लक आणि सामना जिंकलाय गावदेवी पॉइंट या संघानं.
गेली चौदा वर्षे आम्ही सतत काँग्रेसचे सामने भरतो. मेन म्हणजे आमचं काँग्रेसवाले आम्ही. आणि माझा काय मी निमित्त आहे, हे सर्व पोरं करतात, आमची तरुण पोरं करतात आणि तरुण पोरांच्यामुळे साध्य होतो. आणि आमच्या इथं भेदभाव नाही, म्हणजे मला मिळेल तो काम करायची तयारी पोरांची असते. आणि त्यात सिंहाचा वाटा सुनील पाटील आणि किरण सते आणि रुकेश काठावले यांना सिंहाचा वाटा आहे आणि त्यामुळे हे साध्य करतो आम्ही. अ, सामने चार दिवस चालतात आणि छत्तीस म्हणजे पहिल्या दिवशी आठ सामने, दुसऱ्या दिवशी दहा सामने, तिसऱ्या दिवशी दहा आणि चौथ्या दिवशी आठ सामने, असे सोळा छत्तीस सामने आम्ही भरवतो. आणि भरपूर वेटिंगला लोक आहेत, पण आ- आ, जरा दिवस जास्त करून जमत नाही आम्हाला. काय झालं.
टीम नारपोली, आपण लगेच फिल्डिंग त्या ठिकाणी लावून घ्यायची.